हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज व्हिडिओ करायचं कारण काय आहे, तर आज आहे जागतिक टपाल दिन. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे पहिलं कसं होतं, पत्रव्यवहार होत होता. पत्रव्यवहार म्हणजे पोस्ट कार्ड, परत तर आंतरदेशीय कार्ड, परत तार असायच्या. म्हणजे तार म्हणजे काय, लवकरात लवकर बातमी कळवण्यासाठी ते तारची पद्धत होती. तर म्हणजे कुणाला आजारी आहे म्हणून सांगण्यासाठी किंवा आजारी नसलं तरी पण म्हणजे काहीतरी लग्न ठरलेलं असायचं किंवा काहीतरी महत्त्वाचं काय असलं ना की विषय असला ना की मग त्यावेळेस ना पत्रव्यवहार, मग ती तार पाठवायची, तार, त्याला तार म्हणत होते. मग कसं झालं, पत्रव्यवहार बंद झाला, तरी पण म्हणजे अजून होतात पत्रव्यवहार. अजून पोस्ट ऑफिस चांगलं चालू आहे, असं काही नाही. म्हणजे मला काय म्हणायचे तुम्ही समजून घ्या. म्हणजे मोबाईल आला म्हणून काय पत्रव्यवहार बंद झाला असं अशातला विषय नाही. अजून महत्त्वाचे काही काही जे पत्रव्यवहार आहेत ना ते अजून चालू आहेत. बरंच काय काय असतं ते, कारण म्हणजे आहे मला थोडंफार माहिती, म्हणून मी म्हणते तुम्हाला की अजून पत्रव्यवहार चालू आहेत. जरी मोबाईल आला, मोबाईलमुळं इकडची तिकडची खुशाली कळते, ते बरोबर आहे. एका एका मिनटाला आपण फोन करत असतो, एका सेकंदाला. जेवलीस काय आणि खाल्लीस काय आणि उठलीस काय आणि बसलीस काय हेच विचारतो आपण फोनवरती. पण अजून पत्रव्यवहार चालूच आहेत. म्हणजे कुणाला पुस्तक पाठवायचं असलं तर ते पुस्तक पोस्टाने पाठवलं जातं किंवा कुणाचा जमिनीचा व्यवहार, असं बरंच काय काय असतं. उगाच कुठला पण फापड पसारा मी काय सांगत बसणार नाही. तर सांगायचा उद्देश काय होतं, पहिलं कसं होतं, पत्रव्यवहार होता ना तेव्हा कसं होतं, आठ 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 दिवस लागायचे एक एक पत्र पोचायला. म्हणजे पत्र तेव्हा लवकर पोचत नव्हते, आता पण पोचत नसणार आहेत. आतासुद्धा लोकांचं पत्रव्यवहार आहे. फक्त आता काय झालेलं आहे, हे पोस्ट कार्ड, आंतरदेशीय कार्ड कोण जास्त वापरत नाही, पण बाकीचं पत्रव्यवहार बाकीचं सगळं चालू आहे. भरपूर काम असतं पोस्टात, पोस्टात काम नसतं असं काय नसतं, भरपूर काम असतं. कारण मला अनुभव आहे, माझा मुलगा पोस्टात आहे म्हणून सांगते तुम्हाला. तर आज आहे जागतिक पोस्ट ऑफिस दिन, म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. तर तुम्ही म्हणू नका पोरगं ऑफिसमध्ये आहे पोस्टाच्या म्हणून मावशी व्हिडिओ करत आहे, असं काही नाही. मला असाच विषय आठवला. आणि अजून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
मुलांना शाळेमध्ये शिकवतात की पत्र कसं लिहायचं आणि म्हणजे मुलांना माहीत पण नाही की पत्रव्यवहार म्हणजे काय असतो किंवा पत्रामध्ये काय लिहायचं असतं आणि पत्राचा मायना काय असतो, सुरुवात कुठं करायची, शेवट कुठं करायचं, हे ह्याच्या माहितीसाठी पत्र चालू म्हणजे शिकवलं जातं शाळेमध्ये. बरंच काही काय आहे ते पत्राचं. एवढं आता मला जास्त फापड पसरा मी सांगत बसणार नाही, थोडक्यात माहिती सांगते मी. कारण का नाही ते पोस्ट कार्ड असतात नाही का, त्याच्यावरती लिहितात, म्हणजे गावातल्या गावातच ते पत्र पाठवलं, म्हणजे शाळेतल्या शाळेतच पत्र असतं ते. आपल्या आईवडिलांना पत्र कसं लिहायचं, आपल्या आईवडिलांना माहिती कशी सांगायची का माझा शाळेत नंबर आलेला आहे, असं तसं ते बरंच काय काय त्या पोस्ट कार्डावरती असतं. मग ते म्हणजे अजूनही पोस्ट व्यवहार चालू आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. जरी मोबाईलचा जमाना आला ने हे सगळं म्हणजे सगळ्या सुखसोयी माणसाला मिळाल्या, तरी पण अजून पोस्टचे व्यवहार चालू आहेत. म्हणून तेवढ्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आहे जागतिक पोस्ट ऑफिस दिन, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला ह्याच्यावरती काय म्हणणं आहे ते पण सांगा. आणि काय तुम्हाला म्हणजे माझं काय चुकलं असेल किंवा मी काही चुकीचं बोलले असेल तर तुम्ही सांगू शकता. तर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छान छान कमेंट करा. कमेंट करा, तुम्ही लाईक करत जावा जरा. तर बाय बाय सगळ्यांना.